मी महाराष्ट्राच्या विधिमंडळ गटनेतेपदी आपल्या सगळ्यांचे मित्र, आपल्या सगळ्यांचे नेते, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक माननीय देवेंद्रजी सरिताताई गंगाधरराव फडणवीस यांचं नाव या ठिकाणी सुचवतो.
मी भारतीय जनता पार्टीच्या विधिमंडळ गटनेतेपदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर श्रद्धा ठेवून चालणारे शिवभक्त श्री देवेंद्र सरिताताई गंगाधरराव फडणवीस यांच्या नावाचा प्रस्ताव आपल्या समोर मांडतो.
याला मी मनापासून अनुमोदन देते.
जो प्रस्ताव मांडलाय त्याला मी अनुमोदन देतो.
त्याला मी अनुमोदन देतो.
मनापासून त्याचं समर्थन करतो.
प्रस्ताव सादर केलाय त्याला मी अनुमोदन देतोय.
त्या निवडीला मी समर्थन देतो.
जो प्रस्ताव मांडलेला आहे त्याला मी अनुमोदन देते.
त्यांचं नाव प्रस्तावित केलं आहे त्याला माझा अनुमोदन देतोय आणि
याला अनुमोदन देतो आणि शुभेच्छा देतो.
त्याला मी अनुमोदन देतो.
माझ्या वतीने, आदिवासी जनतेच्या वतीने पाठिंबा देतो.
नेता नियुक्तीचं संपूर्ण समर्थन करतो.